कणेरी इथल्या एका कुटुंबानं आपल्या मुलीचा वाढदिवस अगदी वेगळ्या पद्धतीनं साजरा केला. या निमित्तानं जिल्हा परिषदेच्या शाळेत शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं. त्यातून विद्यार्थ्यांना महाराष्ट्राचा ओजस्वी इतिहास आणि त्या काळातील शस्त्रांबाबत माहिती देण्यात आली. मुलीच्या वाढदिवसानिमित्त ज्ञान संवर्धनाचा हा उपक्रम नक्कीच स्वागतार्ह आहे.
कणेरी इथल्या केंद्रीय प्राथमिक शाळेत चौथीच्या वर्गात स्वरदा संग्राम पाटील ही विद्यार्थिनी शिकते. मंगळवारी स्वरदाचा जन्मदिवस. यानिमित्त स्वराचे वडील आणि कणेरीचे पोलीस पाटील संग्राम शिवाजीराव पाटील यांनी शाळेतच शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन आयोजित केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करून करवीरच्या गट शिक्षण अधिकारी अर्चना पाथरे यांच्या हस्ते शस्त्र प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी शाहू साखरचे संचालक शिवाजीराव पाटील, सरपंच निशांत पाटील, केंद्रप्रमुख संभाजी लोहार उपस्थित होते. वाढदिवसाच्या निमित्तानं केक कापून छोटेखानी पार्टी करणं टाळलं आणि त्याच पैशातून शाळेत शस्त्र प्रदर्शन भरवलं. त्यातून विद्यार्थ्यांमध्ये इतिहासाबद्दल आवड निर्माण करण्याचा प्रयोग झाला. या प्रदर्शनात विविध शिवकालीन 700 शस्त्र आणि नाणी ठेवण्यात आली होती. प्रत्येक शस्त्राचा उपयोग, त्याचं ऐतिहासिक महत्त्व आणि शिवकालीन युद्धकलेत त्याचा कसा वापर केला जायचा याबाबतची माहिती शस्त्रसंग्राहक अमरसिंह पाटील यांनी दिली. हे प्रदर्शन पाहण्यासाठी पंचक्रोशीतील शाळातील विद्यार्थ्यांसह नागरिकांनी सुद्धा मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमाला उपसरपंच सुनीता देसाई, यशवंत पाटील, अर्जुन इंगळे, ॲडव्होकेट MD Patil, Anil Naik, Sadashiv Patil यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.